हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी पहा, आज आम्ही निघालो होतो पा मला वाटते पाच सहा महिन्यानंतर आम्ही आज ट्रेनचा प्रवास करणार होतो. कारण आता काही करणार, प्रॉब्लेम तर आहेच, खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत लाईफमध्ये आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन हे आमच्या ट्रेन मार्गीच जातं. खूप वेळा मी एकटीने काही कामं करण्याचा प्रयत्न केला, पण माझे मिस्टर जॉबला आहेत, मी तर हाऊसवाईफ आहे आणि ज जो पुरुष जॉबला आहे त्या माणसाची कामं मी ऑफिसला वगैरे जाऊन म्हणजे कागदपत्र जमा करण्याची वगैरे कामं मी करत होती. पण सारखे ते म्हणायचे की काही गोष्टींसाठी सह्या वगैरे करण्यासाठी तुमचे मिस्टरच लागतील, कारण त्यांच्याच नावे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. तर म्हटलं ठीक आहे. तर दोन महिने तब्बल मी खूप साऱ्या फेऱ्या मारूनसुद्धा काही काम झालं नाही. तर म्हटलं चला आज जाऊया. मग त्यांना मी घेऊन गेले. त्यांची नाईट शिफ्ट चालू होती सध्या, ते बिचारे रात्री जॉबला गेले होते, मॉर्निंगला आले. परत डॉक्टरची फेरी, डॉक्टरकडे जावं लागलं. डॉक्टरकडून काही ते डॉक्युमेंट्स लागतात ते घेतले सकाळी दहाच्या दरम्यान. आणि त्यानंतर आम्ही बारा एकच्या दरम्यान वाशीला जाण्यासाठी निघालो. पण काय करणार, त्यांना जमत नव्हतं, पायाचा प्रॉब्लेम, शिड्या उतरताना चढताना खूप सारा मोठा इश्यू, ट्रेनला चढण्याची खूप सारी भीती. तुम्हाला तर माहितीच आहे ट्रेनला किती रश आहे. ट्रेनला चढायचं म्हटलं ना की हपकाच बसतो, कारण एक नॉर्मल पर्सन ठीक आहे जाताना जाऊ शकतो व्यवस्थित, पण तो सुद्धा गर्दी बघून घाबरतो. आणि आता मिस्टरांना घेऊन जायचं म्हटलं की टेन्शन आलं होतं, पण आपल्याला काय ट्रेनला एक डब्बा सेफ्टी असतो, तो विकलांगचा डब्बा, त्यामध्ये जाण्यासाठी ठीक आहे गर्दी नसते, म्हणजे थोडासा डब्बा मोकळा असतो, एक फिफ्टी पर्सेंट फोर्टी पर्सेंट माणसं असतात, जास्त नसतात. तर ठीक आहे म्हटलं मग आपण त्या डब्याने जाऊया, काय हरकत नाही. तर आम्ही निघालो. खूप नाही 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 करता आज उद्या आज उद्या आज उद्या करता करता मला वाटतं एक महिना झाला. त्यानंतर आम्ही जायला निघालो आणि अक्षरशः खूप वैताग आला होता. मी सानपाड्याला त्यांचं ऑफिस आहे, जे जॉब करतं त्याचं मेन ऑफिस सानपाड्याला आहे, तर तिथे पण मी जाऊन खूप वेळा चौकशी केली. तर ते म्हणतात म्हणजे काही गोष्टी त्यांच्या घ्यायच्या वगैरे राहिल्या होत्या, त्यांचं मेजरमेंट कपड्यांचं वगैरे द्यायचं राहिलं होतं, ते देण्यासाठी म्हणे तेच लागतील, काही गोष्टी घेण्यासाठीही तेच लागतील. आता त्यांना म्हटलं त्यांना मी घेऊन येऊ कसं? हां, मान्य आहे की काही गोष्टींचे नियम असतात, म्हणजे तोच व्यक्ती लागतो पर्टिक्युलर, पण आपण म्हणतो ना की काही एक इमोशनलीसुद्धा त्यांना समजायला हव्यात, पण असं नसतं. <laughs> मी इमोशनली समजवण्याचाही प्रयत्न केला की नाही, त्यांना नाही यायला जमणार. तर ह्या गोष्टी मला वाटते दोन तीन गोष्टी अशा होत्या की त्या पाच महिने झाल्या रखडल्या होत्या, त्याही म्हटलं आज पूर्ण करून घ्याव्यात. आणि तुम्हाला आता सांगेन पाच महिने आम्ही कुठेही न गेल्यामुळे शॉपिंग वगैरे पण नाही हो. हे असं बाहेर निघालं ना की मग माझे मिस्टरसुद्धा माझी मज्जा घेतात आणि हे साड्या बिड्या असे कपडे बिपडे दाखवत बसतात, म्हणतात बघ किती मस्त मस्त मस्त. तर त्यांना माहिती आहे, आता मला सगळ्या सिच्युएशन माहिती आहेत, सो मी आता काय हट्ट नाही करणार. पण ते मुद्दाम मला दाखवत होते, चिडवत होते. तर म्हटलं चला आपण ज्या कामासाठी निघालो आहे सुरुवातीला आपण ते काम तरी करूया. म्हटलं नको आहे मला आता काय, जेव्हा असतील ना माझ्या हातात मी आवर्जून मागेन म्हटलं, तेव्हा तुम्हाला मागत नाही बसणार आणि सरळ घेऊन जाईन. म्हटलं आपण आधी आपली कामं करूया. तर तुर्तास आम्ही ठाणा स्टेशनला पोहोचलो आणि वाशीची ट्रेन पकडायला म्हटलं अरे बापरे, दीडची ट्रेन गेली वाटतं. आत्ता म्हटलं अडीचची भेटते, पण योगायोगाने ठीक आहे एक पन्नासची ट्रेन मिळाली आम्हाला होती. तर म्हटलं त्या ट्रेनने जाऊया, काय हरकत नाही आहे. आणि चिमूची पण खूप मज्जा चालली होती. पण चिमूची आमच्या छोटी सुट्टी होती, काहीतरी तिच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्स होते आठवी नववीचे, तर त्यांना सुट्टी दिली होती. तर म्हटलं तिला घेऊन गेली. आणि माझी मोठी मुलगी जी आहे ती तिची शाळा होती, सो तिला आम्ही स्कूलला पाठवली. म्हटलं का संध्याकाळपर्यंत आपण रिटर्न येतोय, तो काय हरकत नाही आहे. आणि तिलाही छानपैकी फिरायला भेटलं, मस्त मजा वाटत होती तिला. पण मलाही माहिती आहे की नंतर ती बोर होईल, कारण एवढं फिरण्याचं वगैरे तिला हाऊस नाही आहे खरं तर, लगेच बोर होते ती. एक्साइटमेंट तिच्या तोंडूनच ऐका बघा तुम्ही. <laughs>
हाय, मी चालले वाशीला. आज मला सुट्टी होती म्हणून आज मला लई मज्जा आली. आणि आम्ही चालली आता पप्पाच्या ऑफिसला.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? हाय. आणि हे बघा, चिमू आज चालली माझ्या ऑफिसला. आज जवळपास तब्बल सात ते आठ महिन्यानंतर आज ट्रेनचा प्रवास करतोय, फार छान वाटतंय. आणि हे बघा मॅडम बसलेत आणि ट्रेनमध्ये मला चढता यायला वगैरे प्रॉब्लेम होणार, त्याच्यासाठी मॅडम देखील माझ्याबरोबर आलेले आहेत. आणि आज चिमूची स्कूलला सुट्टी आहे आणि मग चिमूला पण म्हटलं चल तू माझ्याबरोबर वगैरे. आणि चिमू थोडीशी बोलायला घाबरते आणि चिमू चालली आज फिरायला. ये.
कसं असतं ना, जेव्हा अडचण असते ना तेव्हा चारी बाजूने अडचण असते, तेव्हा आपल्याला कुठूनही युनिवर्स मदत करत नाही, हे मला शंभर टक्के समजलेलं आहे. कारण हे मला आता जुलै महिन्यात त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, सो आता पूर्ण डिसेंबर ऑफ झाला आणि नवीन वर्ष सुरू झालं जानेवारी, तरीही जे मंथ जे मंथली त्यांचं पेमेंट असतं ते काहीतरी आम्हाला हाफमध्ये मिळणार होतं. त्या त्याची प्रोसेस अजूनही कंप्लीट झालेली नाही आहे. मी महिना महिन्याचे पूर्ण स्लिप्स तिकडे जाऊन ऑफिसला जमा करायचे, पण पेमेंटचं काही झालेलं नाही आहे. बहुधा खरंच काही गोष्टी असतात की ज्या जिथे पेशंट असतात त्यांना ह्या गोष्टीचा लाभ ज्या त्या वेळेला नाही मिळत. थोडासा हलगर्जीपणा पाहिला आहे मी, म्हणजे कुठलीही गोष्ट अशी फास्ट जशी प्रायव्हेट सिस्टम जशी असते तिथे का म्हणतात ना की आपली ओळख असेल या काही गोष्टी असतील तिथे खूप गोष्टी पटापट होतात. हे खरं मला काही गोष्टी समजून गेल्या.
कारण मी आता हा सगळी प्रोसेस बघितली, मिस्टरांचा म्हणजे ॲक्सिडेंट, त्यासाठी खूप जा होणारी धावपळ, पटापट होणाऱ्या गोष्टी, हातात असणारी इन्कम म्हणजे पैसा, म्हणजे फायनान्शियली आपण खूप जास्त मजबूत असू, आपण आपली खूप जास्त बाहेर ओळख असेल तर काही गोष्टी पटापट होण्यास आहे ना खूप सोप्या असतात आणि आपल्याला पटकन मदत मिळते आणि ओळखीचाच खूप जास्त फायदा होतो. पण आपणही अशी मिडल क्लास माणसं आहोत ना की आपल्याला कसं त्या गोष्टीसाठी वेळ नसतो. आपण जास्त कोणाशी जास्त ओळख करत बसत नाही, आपल्याला आपल्या कामाशीच कामातूनच जास्त वेळ मिळत नाही, तर आपण कुठे जाणार आहे ह्याच्याशी मी म ओळख घ्यायला, त्याच्याशी ओळख घ्यायला, ह्याच्या त्याच्या मागे फिरायला. बहुधा आपण खरं त्या बघायला गेलं तर आपण खूप बिझीच आहोत मिडल क्लास माणसं. घरातलं केलं, जॉबला गेलं, जॉबवरून घरी आलं, मुलांचं बघितलं, ह्या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला वेळ सहसा मिळत नाही आणि जे काही आपल्याकडे जमा होईल त्यातूनच आपला उदरनिर्वाह करत असतो. हां, असतात काही ज्यांना ह्या बाकीच्या गोष्टी जमतात, खरंच त्यांना मला असं वाटतं की जरी कुठली अडचण वगैरे आली ना तर त्यांना पटापट मदतही मिळते. मी खरं सांगायला गेलं ना, मी खूप गोष्टी तुम्हाला उलगडून सांगू शकत नाही, कारण प्रॉब्लेमही मला होऊ शकतो. पण खूप खूप एकशे एक टक्का मी समजून गेले की आपली ओळख ही बाहेर असायलाच हवी, नाहीतर कामं होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फायनान्शियली तुम्ही सपोर्ट म्हणजे फायनान्शियली स्ट्रॉंग तुम्ही पाहिजे म्हणजे पाहिजे. तर वाशीला मी आज गेलो होतो. आज असं मला वाटतं की माझं काम पूर्ण झालं आहे, पण बघू पुन्हा त्यांचा कॉल आला तर पुन्हा जावं लागेल, पुन्हा फेऱ्या मारावे लागतील. पेमेंटचं अजूनही मला काय शाश्वती नाही आहे, तेही बहुतेक लवकर मिळत नाही वाटतं त्याला. कोणाचे दोन महिने येत नाही, तीन महिने येत नाही पेमेंट. बघूया चार महिने अजूनही पाच तीन चार महिने मला अजूनही हाल सोसावे लागणार आहे. अजूनही खूप स्ट्रगलमध्ये आहे, खूप अडचणीत आहे. देवाला हीच प्रार्थना आहे की लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करा आणि ह्या ह्या सगळ्या जंजाळातून आम्हाला मुक्त करा. आणि खरंच बघायला गेलं तर खूप डिसेंटली आम्ही राहण्याचा प्रयत्न करतो, अजिबात कुठल्या गोष्टीचं म्हणजे वायफळ नाही आणि पहिल्यापासूनच आहे आणि अजूनही करतोय, तरीही आम्हाला कुठलंही असं वाटत नाही की परमेश्वर आपल्या बाजूने आहे की नाही आहे. बघूया, होप सो चांगलं होईल हाच विचार करू आणि पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगसह. जर तुम्हाला हा ब्लॉग आमचा आवडला असेल, या माझ्या माझे विचार जर पटले असतील तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. आणि चिमूला खूप झोप आलेली आहे, कारण दिवसभर ते वैतागले, तुम्हाला म्हटलंच होतं ते बोर होते लगेच, सो ती बोर झाले. चला मग तिला झोपवते, भेटू पुन्हा उद्या, बाय.